नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Maharashtra Wrutt Parv News. मी डॉक्टर श्यामसुंदर रत्नवाकी. आज जागतिक पर्यावरण दिन. वसुंधरा वाचवा ही चळवळ जवळपास आता पन्नास वर्ष होऊन गेले या चळवळीला सुरू होऊन. मुख्य म्हणजे हा प्रश्न दरवर्षी पडतो की वसुंधरा वाचवा म्हणजे काय करायचं नेमकी, पर्यावरण वाचवा म्हणजे नेमके काय करायचं. कारण पर्यावरण आणि मानव यांचं नातं वेगळं नाही आहे, ते एकरूप आहे. हे आधी आपण समजून घेतलं पाहिजे. तसं भारतीय संस्कृतीमध्ये ह्या दोन्ही घटना म्हणजे मानवी मानव जीवन आणि पर्यावरण यांचा एकत्रित संगम आहे, ते वेगळे नाही आहे. पहिल्यापासून आपण या दोन्हींचा एकत्र विचार केलेला आहे. म्हणजे प्राचीन काळ असो, मध्ययुगीन कालखंड असो की आता आधुनिक कालखंड असो. आधुनिक कालखंडामध्ये एकोणीसशे पन्नासपर्यंतचा विचार आणि एकोणीसशे पन्नास नंतरचा विचार असा आपण दोन्ही फरक यामध्ये करावा लागेल. एकोणीसशे पन्नासपर्यंत म्हणजे काय आणि एकोणीसशे पन्नास नंतर काय, तर स्वातंत्र्योत्तर भारताचे एक औद्योगिक जो विकास आहे तो पाहायला पाहिजे. स्वातंत्र्यपूर्व ब्रिटिश काळामध्ये आपला औद्योगिक विकास पाहायला पाहिजे. तर दोन्हीमध्ये हा मोठा फरक या ठिकाणी दिसून येईल. कारण पूर्ण भारताचा विचार केला, आजचा जो ज्ञात भारत आहे आपला त्याचा जर विचार केला तर ब्रिटिशांच्या आधिपत्याखालचा भाग हा कमी होता. राजेवाडे, राजे महाराजे, बादशहा किंवा सरदार घराणे यांचे सत्ता अनेक ठिकाणी होती. त्यामुळे ब्रिटिशांचा अंतर्गत जो भाग आहे तिथलं जे औद्योगिकरण आहे ते आणि इतर राज्यां इतर राजांच्या आधिपत्याखालच्या प्रदेशातलं औद्योगिकरण यात जमीन आसमानचा फरक दिसून येत आहे. आणि आधुनिक यंत्रसामग्री यामुळे तर जग बदललं आहे हे तर आपण मान्य केलं पाहिजे. पण ही समस्या आजची का? पर्यावरण वाचवा ही म मध्ययुगीन कालखंडातली एक मोठी समस्या होऊन गेली आहे. पण आपण संत साहित्यामध्ये सुद्धा याचा वारंवार उल्लेख येतो आहे. म्हणजे त्या काळातसुद्धा कुठे ना कुठे पर्यावरणाच्या ऱ्हासाचा स चळवळ किंवा सुरुवात झालेली असावी, पण ती एवढी मोठ्या प्रमाणात नसावी जेवढी आज भासते आहे. म्हणजे संत ज्ञानेश्वरांनी असं म्हटलं आहे की नग नगरीची रचावी, जलाशय निर्मावी, महावने लावावी नाना विविधे. म्हणजे काय, ते विविध वृक्षांचं वृक्षांचं संवर्धन या ठिकाणी केलं पाहिजे आणि त्याचं महत्त्व सगळ्यांना पटलं पाहिजे. कारण एखादं झाड तुटलं तर तसं झाड निर्माण व्हायला शेकडो वर्ष लागतात किंवा हज शं शंभर वर्षाचा कालावधी लागतो. जसं की वड आहे, पिंपळ आहे, पारम वेगवेगळ्या फळांची झाडे आहेत. समजा आता आंबा लावला तर दहा वर्ष बारा वर्षांनी त्याचं फळ येते, तो पण ते पोसावा लागतो. पण त्या आंबा खाण्यासाठी ते झाड जपलं तर त्याचा किती मानवी फायदा होतो हे लोकांना समजत नाही आहे. त्यामुळं आजकाल आपल्याला पर्यावरण वाच वाचवण्यासाठी असे झाडे लावा, झाडे जगवा, वसुंधरा जगवा हे मोहीम हाती घ्यावी लागते आहे. पण हे भारतीय संस्कृतीमध्ये हे मानवी जीवनाशी निगडीत आहे. त्यामुळं वृक्ष हे आणि वृक्षाशी संबंध आपला हा आधुनिक काळामध्ये जर थोडासा दुरावत चालला तरी तो जवळचा संबंध आहे. आता रस्ते बांधणे हे तर आपल्याला कमशाप घटना आहे किंवा ते आवश्यक आहे. पण वृक्षासाठी रस्त्यासाठी वृक्षतोड करणे कितपत योग्य आहे? बाह्य वळण घेऊन किंवा थोडंसं लांबून ते रस्ता करता येऊ शकतो. पण आजकाल गती एवढी वाढली आहे की रस्ते बांधण्याचं जी संकल्पना आहे तीसुद्धा आता थोडी बदललेली आहे. म्हणजे आपण डोंगर कापून रस्ते तयार करतो आहे, बोगदे तयार करतो आहेत रेल्वे जाण्यासाठी किंवा जा र वाहतुकीसाठी, मोठमोठ्या वाहनं जाण्यासाठी. पण ते आवश्यक आहे, कारण त्या त्या क्षेत्रातून जाण्यासाठी जो अडथळा आहे तो दूर करावा लागतो. पण त्याचा परिणाम आपल्या पर्यावरणावर होतो आहे. निसर्गाने जी रचना दिली आहे, विशेषतः डोंगर, दऱ्या, खोऱ्या, पर्वतरांगा ही उगाच दिलं नाही आहे, तर ते त्याचं महत्त्व त्या त्या भागामध्ये खूप आहे. जसं की आता महाराष्ट्राचा जर विचार केला आपण तर सह्याद्रीची डोंगररांग ही सर्वात मोठी डोंगररांग आहे. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्र, कोकणात सर्वात जास्त पाऊस पडतो आहे. त्या तुलनेमध्ये विदर्भामध्ये, खानदेशामध्ये, मराठवाड्यामध्ये उंच उंच डोंगररांगा नाही आहेत. त्यामुळं पावसाचं प्रमाण त्या त्या ठिकाणी कमी कमी झालेलं आहे. डोंगरातून वाहणाऱ्या नद्यांचं प्रमाण पश्चिम महाराष्ट्रात जास्त आहे, विदर्भात कमी आहे, मराठवाड्यात कमी आहे. मराठवाड्यात तर नाहीच आहे. मराठवाड्यात खूप एकच मोठी नदी वाहते ती म्हणजे गोदावरी, ती पण पश्चिम महाराष्ट्रात उगवलेली आहे, उगम पावलेली आहे. म्हणजे नद्यांचं जर संवर्धन करायचं असेल तर डोंगरांचं संवर्धन करणं आधी गरजेचं आहे, डोंगररांगांचं संवर्धन करणं गरजेचं आहे. तुलनेने पर्यावरण वाचवण्यासाठी झाडांची पण संवर्धन करणं गरजेचं आहे. म्हणजे एकंदर जर विचार केला तर पर्यावरण हे आपल्या मानवी जीवनाशी खूप महत्त्वाचा भाग आहे. आता आपण बघितला या उन्हाळ्यामध्ये उन्हाळा कमी आणि पावसाळा जास्त झाला आहे. शेवटचे तर आठ दिवस उन्हाळ्याचे पावसातच गेलेत. म्हणजे अवकाळी पावसाने एवढा जोर धरला की याच्या आधी तो कधीच धरला गेलेला नव्हता. म्हणजे नव्वदच्या दशकानंतर दशकापर्यंत उन्हाळा हा पूर्णपणे असायचा. दोन हजारच्या दशकापासून उन्हाळ्याची तीव्रता कमी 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 होत गेली आणि आज तर त्याचं प्रमाण असं झालं की उन्हाळा जेमतेम दीड दोन महिने कसं तरी चालतो आहे आणि अवकाळी पावसाचं प्रमाण वाढतं आहे. मग पर्यावरण पर्याय पर्यावरणाने जो मृग नक्षत्रावर जो पाऊस पडायला पाहिजे किंवा जो पावसाचा पाऊस पाहिजे तो पडत नाही, तो लांबत लांबत नंतर जातो आहे का किंवा कालखंडामध्ये मोठा फरक पडत चाललेला आहे. म्हणून दुष्काळ येतो आहे. पर्या न नद्या वाहून नुसतं पाणी जात आहे, ते थांबतच नाही आहे. नद्यानंतर कोरड्या पडत आहेत. बारा महिने वाहणाऱ्या नद्या आता महाराष्ट्रात पण राहिल्या नाही. यामुळं पर्यावरण आणि मानवी जीवन हे खूप महत्त्वाचं हे एक भाग आहे. आणि पर्यावरणामध्ये सर्वात जास्त ध्वनी प्रदूषण आता जास्त प्रमाण वाढत आहे. डीजेंचा आवाज मोठा आहे, कर्कश आवाज हॉर्नचे आहेत, गाड्यांचे मोठमोठे आवाज आहेत. यामुळं आपल्या शरीरावर त्याचा परिणाम होत आहे. विशेषतः बहिरेपणा, ऐकायला कमी येणे हा त्याचा मोठा दुष्परिणाम जाणवत आहे. त्याचबरोबर जलप्रदूषणसुद्धा वाढत आहे. दूषित पाणीमुळं मानवी जीवन धोक्यात आलं आहे. नद्या प्रदूषित होत चालल्या आहेत. त्याचं कारण मानवच आहे. प्लास्टिकचा कचरा नद्यांमध्ये टाकतो आपण, नदी वाहत वाहत जाते, कुठेतरी ते प्लास्टिक साठून राहते. प्लास्टिक कुजतच नाही आहे की आता ते खराबही होत नाही, नष्टही होत नाही आहे. असे ढिगाचे ढिगे, म्हणजे एक अहवाल असा आला की पृथ्वीतलावर सहा अब्ज टन एवढा प्लास्टिकचा कचरा सध्या आहे. हा कचरा जाणार कुठं, कुठं नेऊन टाकणार? आपण आपलं अंगण फक्त स्वच्छ बघतो, पण देशाचं अंगण आपण स्वच्छ बघत नाही. आज जागोजागी रस्त्यावर प्लास्टिकचे कचऱ्याचे ढीगं पडले आहेत, ते नष्ट होत नाही आणि वापरता येत नाही आहे. आणि प्लास्टिक पूर्णपणे बंदी घालावी असं नाही आहे, तर काही काही ठिकाणी आवश्यक आहे तर तिचा वापर केलाच पाहिजे असं काही, पण त्याचं प्रमाण किती असावं हे पण आपण समजलं पाहिजे. दुसरं म्हणजे हवेचं प्रदूषण. अनेक कारखाने, आपलं प्रदेश, आपल्या वायू, कारखान्याचा वायू आकाशात सोडतात, गाड्यांचे धूर आकाशात जातात. त्यामुळे वायू, आपलं जे ब्रह्मांड आहे, वायुमंडळ आहे, त्यातले वायूंचं स्तर जे आहे तो कमी कमी जास्त व्हायला लागला आहे. म्हणून आपला आता डॉक्टर सल्ला देतात की सकाळी फिरायला जात जा ताज्या हवेमध्ये. पण ताजी हवा मिळते कुठे? शहराच्या बाहेर जावं लागतं फिरायला काही, तिथं पण आता कमी कमी होत चाललं आहे. म्हणजे एकंदर आपण जर बघितलं जलवायू, वायू प्रदूषण, ध्वनी प्रदूषण हे तिन्ही प्रकारामध्ये वाढ झालेली आहे. आणि वृक्षांची तोड तर हे सर्रास सुरू आहे. जंगलाचं प्रमाण आता कमी कमी होत चाललं आहे. संत तुकाराम महाराजांनी खूप छान आपला एक संदेश या ओळीतून दिला आहे. वर्षवली आमास सोयरे वनचरे पक्षीही सुखरे आळवती. पक्षी पक्ष्यांसाठी का होईना आपला वृक्ष जपले पाहिजे, वाढवले पाहिजे. शहरामध्ये चिमण्यांचं प्रमाणच नाही आहे. चिम चिमण्या दिसतच नाही आहेत, कावळे दिसतच नाही आहेत, गिधाड दिसतच नाही आहेत. याचं प्रमाण हे जे आहे असमतोल हे या ठिकाणी झालेलं आहे. त्यामुळे किती बोललं तरी ते कमीच आहे पर्यावरणावर. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलला अशाच सबस्क्राईब करून भरपूर सहकार्य करा. आणि परत एकदा जागतिक पर्यावरणाच्या दिनाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. वसुंधरा वाचवा ही चळवळ अधिक प्रभावीपणे आपण राबवूया. धन्यवाद.